हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आज आम्ही चाललो आहे शेत बघायला. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
पाणी आलंय काय?
नाही, त्या घराच्या पलीकडच्या बाजूला चावी आहे ते.
हा हा.
आज आलं नाही ना पाणी?
आज काय पाईप फुटली आमनं ग बाई.
परवा दिवशी रात्री आले. हा, हो हो, बरं आहे. तुम्ही बरे आहेत ना?
हाय हाय. किती
ते बकरी आली सुटून.
चल.
एक सुटलं ते.
तुला बघायला आले ते.
हे चल, वेळ होतोय, चल लवकर.
एक
चल मावशी, नको, बस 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 बस.
हे बघा, घेतले.
का?
Thank you.
Thank you.
चला मावशी. हा.
शिस्तान या हा गाव शिस्तान मग.
हा.
आम्ही शेताकडे जात असताना आम्हाला वाटेत मावशीचं घर भेटलं. तर तुम्हाला तर माहिती आहे, गावची पद्धतच आहे की शेतात जात होतो म्हणून मावशीने आवडीने आम्हाला शेंगदाणे दिले खायला. ही असतं म्हणजे अशा प्रकारची आपुलकी असते, ती तुम्हाला ही गावच्या ठिकाणीच बघायला भेटते सहसा.
ते ऊस तिथले तोडायचे. सावकाश सावकाश.
तर बघू शकता, आम्ही आता शेतातूनच जातोय शेत बघायला. म्हणजे इकडून शेतं सर्व सुरू झालेली आहेत सर्वांची.
हे मधनं वाट शॉर्टकट आहे.
असे दगडं वगैरे पण आहेत, दगडांवरती व्यवस्थित असं चढ आहे दगडांच्या ह्याच्यावरनं.
म्हणजे रस्त्यानं फिरून जाण्यापेक्षा मधल्या वाटेत लवकर पोहोच.
हे असं पूर्ण सगळं माळरान आहे. हे सगळं असं पूर्ण माळरान आहे, त्यामधून आम्ही असं चालत जात आहोत, थोडी मज्जा मस्ती करत.
जाऊ दे, थांब पुढे, नाही तर पाटला देणार.
मायलू, हे बघ दीपा, अशा शेताला बायका जातात. ह्याच्यामध्ये तर दम नाही त्या मायलू मध्ये, उगाच नुसतं डरकाळी काढते. खरं बोलते.
दोन तीन कुत्री पाडला पळून येते.
बघितलं, असं आहे ते.
बकऱ्या बघ पायात कसं.
काय गाड्या तुझ्या झाली ते. मी कणसं येत नाहीत आणि कापून विकले का नाही याचे पैसे मिळतात. जनावरांनी कापून विकायचे.
ज्याची जनावर आहेत ना दीपा, त्याला हे विकायचं.
हा. अच्छा, हिरवा पाला.
म्हणजे कापायचं आणि सरळ जनावर. ही तांदूळ आपण
दीपा, एवढी शेती आहे अजून पण.
मस्त ना.
चल. ते ऊस तोडणारी लोक.
पाटाच पाणी जात.
कशावर हे करू कशा?
थांब थांब, फिर फिर ना, अगं डोक्यात घालते थांब ना.
अरे डोक्यात घालते, घाणेरडी डोक्यात घालतात हे.
चल ना आपण घालूया ना, कशाला टेन्शन घेते.
नमस्कार मंडळी, आज आम्ही एवढं शेत चाललो आहेत आणि एवढं शेत चालल्यानंतर हिला भूक लागली आहे आणि ती काय खाते? तिथून मंडळी चालली आहेत बघा किती काम करतायत. हां, काय खाताय? फूल छान वाटतंय. फुलाचं नाव काय त्या? अच्छा, सकाळपासून कालपासून तुम्ही छान छान टीप देतायत आम्हाला. वाईटातून चांगलं घडतं, संस्कृती जपली पाहिजे. आज काय टीप देणार आहे? हां, खाण्यावरूनच काहीतरी टीप द्या, म्हणजे पाहिजे ते खाल्लं पाहिजे असं, म्हणजे हवं ते खाल्लं पाहिजे वगैरे असं काही.
आयुष्य खूप छोटं आहे, आपल्याला जे आवडतं ते माणसानं करावं. जिथे पैसा हा कमवला पाहिजे, पण काही वेळेला आपला एन्जॉयमेंट पण खूप खूप महत्त्वाचा आहे. एन्जॉयमेंट केल्याशिवाय जीवनात जगण्याची मजा एक वेगळी असते आणि त्याच्यासोबत आपण खाल्लं पण पाहिजे. खाल्लं नाही तर आपण वाढणार कसे?
बरोबर.
आणि सगळ्या गोष्टीचा आपण एन्जॉयमेंट घेतला पाहिजे. गावी आलोय, आपलं शेत बघितलं पाहिजे आपण, अशा पद्धतीने शेत बघितलं पाहिजे, कुठे काय आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि तरुण पिढीला सर्वात आपल्या गावी या, आपलं गाव एक्सप्लोअर करा खूप, कारण की
तुम्ही खाऊन झालंय, मला खायचंय.
हे काय?
आमचं शेत आता फिरून झालेलं आहे. आता आम्ही घरी जात असताना वाटेवर म्हणजे असं मोगऱ्याचं झाड भेटलं आणि त्याला मस्तपैकी अशी फुलं लागली होती.
त्यात वाटेवरी मोगरा.
तर त्याचा वास वगैरे इतका छान सुटला होता ना, गोळा करून घेत आहे आणि खूप छान वाटते.
हे घे, आता वास घे.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला
गाणं टाकूया आपण, एक्सप्लोअर करूया बोलली ना.
ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.